असतो, पण हक्क सुद्धा असला पाहिजे. आमच्या हमालाला वाटलं पाहिजे, ओ आम्ही भैया काय अडचण आहे, आम्ही इथं उपासमारीची वेळ गेली, पंधरा सोळा दिवस झाले, तुम्ही या हो, असं म्हणण्याचं धाडस हक्कातून निर्माण होत असतं, विश्वासातून निर्माण होत असते. आहे का हक्क? सोळा दिवस झाले कोणी फोन करायची सुद्धा त्यांना कोणाला धाडस होत नाही. ही राजकीय संस्कृती आपण इथं पाहतो. मी भाजी मार्केटमध्ये चार दिवसापूर्वी आरती करायला गेलो होतो. काय परिस्थिती हो! दुसऱ्या भाजी मार्केटला जर तुम्ही गेलात तर दोन तीनशे एकरचं भाजी मार्केट आहे, इथं तीन एकर मध्ये सगळा व्यवहार करावा लागतो. आमच्या शेतकऱ्यांना तिथं अडचण निर्माण होते, कारण हैदराबादहून जे मोठे व्यापारी होतात ते इथं थांबतच नाही, ते सोलापूरला जातात. का? तर इथं थांबल्यानंतर किमान दोन तीन तास तर गाड्यामध्ये नेण्यामध्ये आणि बाहेर आणण्यामध्ये जातो, कशाला थांबतील? ह्याच्यामुळं शेतकऱ्यांना पाच दहा रुपयाचं तरी किलो माझं नुकसान होत असेल. चांगले व्यापारी नाही आले तर कसा भाव मिळेल? तिथं गेल्यानंतर सफाई नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा नाही. आमच्या आजच सकाळी माझे एक मित्र सांगत होते की ऐंशी पैसे मार्केट टॅक्स आम्ही भरतो, सदोतीस लाख रुपये मी माझ्या व्यवहारातून मार्केट टॅक्स म्हणून मार्केट कमिटीला भरले. त्या सदोतीस लाखाचं झालं काय? एका व्यापाऱ्याकडून आपण सदोतीस लाख रुपये टॅक्स गोळा करून जर आपण पाण्याची व्यवस्था सुद्धा जर सामान्य शेतकऱ्याला इथं करू शकत नाही तर किती मोठी शोकांतिका. कोण आवाज उठवणार, कोण बोलणार, कोण ह्या विचारांचं चिंतन करणार, असा प्रश्न प्रत्येक इथं उभा असणाऱ्या नागरिकांनी विचारला पाहिजे. बोललं की दुखतंय, बोललं की पोटात त्रास होतो, बोललं की दाबण्याचं या ठिकाणी कार्यक्रम होतो, आणि बोललो की आम्हाला कसं दाबायचं याचं षडयंत्र त्या ठिकाणी बनवलं जातं. परंतु बोलल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून इथं उपस्थित सर्व नागरिकांना, सर्वच बांधवांना विनंती करू इच्छितो की आम्ही बोलतो कारण प्रश्न कुठेतरी उजागर झाले पाहिजे. आम्ही बोलतो कारण पाणी मिळालं पाहिजे. आम्ही बोलतो इथं रस्त्याची सुविधा निर्माण झाली पाहिजे. आम्ही बोलतो तर व्यापाऱ्यांना ऐंशी पैसे टॅक्स भरावा लागतोय, त्याचा कुठेतरी विचार व्हावा, या संदर्भात आम्ही या ठिकाणी मांडणी करतो. इथं हमाल बांधव हमालांचे प्रश्न मागं त्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी त्या ठिकाणी मांडणी केली. काय झालं त्या प्रश्नांबद्दल? काय झालं? सगळ्याच्या सगळे सरसकट बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणच्या आमदारांना त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. गेले पंचवीस तीस वर्षापासून आपण आशीर्वाद देतात, काय मिळालं? आज सुद्धा हळूच आवाजामध्ये हमाल बांधव म्हणतो की आमच्या प्रश्नांसंदर्भात तुम्ही ऐकून घ्या. आडत्यांनी आंदोलन केलं, त्यांच्यातच भांडण लावायचं कार्यक्रम. आडत्यांनी आंदोलन केलं, ते बिचारे सोळा दिवस त्या ठिकाणी बसले. दीड हजार कोटीचं नुकसान झाल्यानंतर आमचे हमाल बांधव उपासमारीची वेळ आली होती. कसं वाटलं नाही आपण याव चर्चा करावी, ह्याच्यातून काहीतरी मार्ग. ही माहिती असताना सुद्धा ही व्यवस्था या ठिकाणी चालू आहे.
याचा विचार झाला पाहिजे. आणि म्हणून इथं उपस्थित सर्वांना सर्वच माहिती आहे, आदरणीय कव्हेकर साहेबांनी ज्या पद्धतीनं बाजार समितीला एक वैभव आणून दिलं, ते वैभव हरवलंय की काय असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे, सत्ताधाऱ्यांच्या सुद्धा मनात आहे की ते वैभव वेगळंच होतं, त्याला जर परत आणायचं असेल तर आपल्याला विचार करावा लागेल. इथं फक्त भारतीय जनता पक्षाला आपण निवडून द्या हे म्हणत नाहीये, पण तुम्ही विचार करा, ज्यांच्या पाठीमागे आपण गेले पंचवीस तीस वर्ष एवढ्या आशीर्वादानं पाठीमागे राहिलं, त्यांच्या पाठीमागे राहून सुद्धा जर आम्हाला खड्ड्यातूनच या बाजार समितीमध्ये प्रवेश करायचा असेल तर काय उपयोग आहे? हजारो कोटीचा टॅक्स तुम्ही गोळा करता आणि तुम्ही साधं पाणी देऊ शकत नाही, याचा विचार कुठेतरी झाला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो की जोपर्यंत आपल्यासारखी जनता, आपण सर्वजण ताकदीनं या ठिकाणी उपस्थित सर्व नेते मंडळीच्या पाठीमागे उभं राहत नाही तोपर्यंत आपल्या प्रश्नांना वाचा फुटणार नाही. आणि म्हणून सर्वांना विनंती करतो की आपण भावी काळामध्ये जे उभे टाकतात त्यांच्या पाठीमागे राहा, जे उभे टाकतात त्यांना साथ द्या. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, अजित दादा कल्याणकारी काम करतायत. तुमच्या मुलींना शिक्षण मोफत झालं पाहिजे, लाडक्या बहिणींना आधार मिळाला पाहिजे, अशा प्रत्येक गोष्टीची काळजी आपली शासन घेतंय. शेतकऱ्यांना वीज मोफत मिळाली पाहिजे, असे असंख्य प्रश्न, असे असंख्य लोककल्याणकारी काम या ठिकाणी मांडता येईल, म्हणून याचा आपण विचार करावा. आणि इथलं जे प्रस्थापित जे नेते त्यांच्या खुर्चीला आपण सुरुंग लावावा तरच कुठेतरी आपल्या बाजार समितीला दिशा मिळेल, अशी इच्छा आणि प्रार्थना या ठिकाणी सर्व उपस्थितांना करतो.